हा, अच्छा ना, अच्छा अच्छा. कशा दिसतं बघ. काय कशा दिसतं बघ. लाव गॉगल, लाव परत लाव. लाव गॉगल लाव.
लाव.
लाव लाव लाव, डोळ्याला लाव.
लाव.
याच्या का बघ, मोबाईल का नको, इथं बघ, इथं बघ, इला ना लाव लाव तू.
लाव.
अ, तिची ना, तिची ना. लाव.
हा, लाव. सारखी लाव ना.
अशी कशी उलटी? व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव. कार कार व्यवस्थित लाव, व्यवस्थित नीट लाव, व्यवस्थित लाव, लाव.
लाव लाव लावा.
हा, आत्ता कशी? हा, अरे अरे, लाव लाव, व्यवस्थित लाव.
लाव लाव.
अरे वा, हिरो दिसतो ना. वा वा वा, डबल लाव, लाव लाव लाव. अरे.
नाच नाच लाव. अच्छा अच्छा काय.
अरे लाव लाव लाव.
लाव लाव. लावा.
गॉगल लाव. खायची ना. चे चे, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अ छोया, इकडे बघ. अ याच्यामध्ये बघ, इकडे बघ. अ इकडे बघ, हे बघ, हे बघ. गॉगल लाव, गॉगल लाव. हू, हू, हू. नाचा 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 बघू, नाचा बघू, नाचा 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 नाचा.
छोय जेवता? जेव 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 तू जेव. दादा जेवतो बघ, मोबाईल जेव जेव तू पण. उतर खाली उतर.
उनको.